महानगरपालिकेच्या नागरवस्ती विकास विभागामार्फत बचत गटाच्या महिलांनी बनवलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. पुणे महानगरपालिकेच्या नागरवस्ती विकास विभागामार्फत बचत गटाच्या महिलांनी बनवलेल्या विविध वस्तूंचं प्रदर्शन गणेश कला क्रीडा मंच येथे भरवण्यात आलं. महिला बालकल्याण विकास समितीच्या अध्यक्षा मीनल सरोदे यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त महेश पाठक, अतिरिक्त आयुक्त नरेश झुरमुरे, स्थायी समितीचे अध्यक्ष चांदेरे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रदर्शनात दिवाळी सणाला लागणारं साहित्य, फराळ, कंदील अशा विविध वस्तू ठेवल्या आहेत. प्रदर्शनात धनकवडी, बिबवेवाडी, हडपसर, कोंढवा या परिसरातले जवळपास 150 स्टॉल्स आहेत. बचत गटाच्या महिलांनी बनवलेल्या पर्स, दागिने, विविध कलाकुसरीच्या वस्तू इथे पाहायला मिळतील. रांगोळी, रांगोळी काढण्याची साधनं, पणत्या, कंदील, उटणं अशा दिवाळीच्या सणासाठी लागणाऱ्या वस्तू आपलं लक्ष आकर्षून घेतात. हे प्रदर्शन 30 ऑक्टोबर ते 6 नोव्हेंबर पर्यंत सकाळी 11 ते 9 या वेळेत खुलं राहणार आहे.